काऊन तुले समजत नाही का काही? आ हो रे सागर, तुला काही समजत गिमजत नाही का? आ बायको तिकडे नेऊन ठेवलं तू ना. आ आणि आता लग्नाची तयारी हे ते हा ते ते तुझी माय किती करून रे? हा किती करून रे? हो रे, हा एवढं समजत नाही का तुले? अकल नसल्यासारखं एवढं कोणतं म्हणजे काय खूप काही ते सिरियस आहे का तुझी बायको? खूपच सिरियस आहे का? का चालता फिरता काहीच येत नाही तुले? बाबा तसं तसं नाही, तसं नाही, येते ना, येते ना, ते येते ना. मी म्हटलं लग्नाच्या तयारीच्या पहिले राहून देऊ बा 2-3 दिवस म्हणून म्हटलं बाबा मी. तसं गिसं काही नाही, घेऊन येतो ना. तुम्ही म्हणत असाल तर घेऊन येतो मी, घेऊन येतो, घेऊन येतो. आज घेऊन येऊ का? काय लेका घेऊन येऊ का घेऊन येऊ का करून राहिला? पहिलेच नाही समजत का तुले? हा पहिलेच समजत नाही? हर गोष्टी सांगितल्या पाहिजे ना, अक्कल आहे ना तुले? हा सांगितलंच पाहिजे हर गोष्टी. हा आता तू सांग, तुझी बायको किती दिवसाची गेली आहे तू सांग आता. मी त्या मायलेच बोलतो हर गोष्टीसाठी. हा तिचं राणीचं आणि तिचं झालं तर मी एक शब्द बोलत नाही तिच्या म्हणतात, त्या दोघीच्या म्हणतात. हा पण आता हे माया देखताची गोष्ट होईना. अरे झाले 2-4 दिवस, ठीक आहे बा. हा तब्येत पाणी बरं नाही, घर आहे दार आहे लागलेलं आहे आपल्याला. हा तब्येत पाणी लागलेलं आहे. हा मग काय थोडंसं थोडंसं झालं तर मग काय असं तू पाठवूनच देशील का? हा तिले तिच्या मायच्याच घरी पाठवून देशील का? बिमार पडली म्हणजे इथं नाही आहे का आपण? हा थोडंसं झालं दवाखान्यात न्यायचं, आराम केला 2 दिवसात हे होते. असं कोणता ताप आहे तिले? हा असा कोणता ताप आहे का तिकडे जाऊन बसली अजून बरोबर वाहतच आहे? हा इथं तुझी माय एकटीच आहे करणार. हे पोट्टी लहानवाली बरोबर नाही आहे, मोठ्या पोट्टीचा पेपर आहे, पेपर आहे आता, ती अभ्यासाला लागली. हा तिले करायला लावतं का आता तू सांग? बहिणीचं गिनीचं काहीच नाही वाटते तुले नाही? बायको तर घरचं तुले दिसून नाही राहिलं. घेऊन येतो बाबा, घेऊन येतो. काही नाही, तिले टायफॉइड झाला होता का नाही, त्याच्यामुळे ते आयुर्वेदिक औषध चालू होतं. तिच्या मायनं तिला आयुर्वेदिक औषध घ्यायला त्या डॉक्टर जवळ नेलं होतं, तर आता कमी आहे तिले, भरपूर कमी आहे. तर घेऊन येतो, तुम्ही म्हणत असाल तर घेऊन येतो.
कायले घेऊन येतं बाबू, कायले घेऊन येतं? आणि तुम्ही तरी कायले म्हणलं जी त्याले? आ कायले म्हणलं राहू दे ना. आ राहू दे ना, त्याच्या बायको एवढे दिवस ठेवायचं आहे त्याले तिकडं ठेवू द्या माझ्या घरी तिच्यावाले. तुम्ही तरी कायले म्हणता? तुम्हाला म्हणलं ना मी काल रात्री नका बोलून नका करू म्हणून, तुम्हाला ऐकू नाही येत. राहू दे बाबू, राहू दे, त्या बायकोला राहू दे. तुझी बायको ना लय नाजूक आहे, तू तू त्या बायकोला तिकडंच ठेवून दे. आणि तुला वाटत असेल तूही चालला जाय बाबू. आम्ही आमच्या पोरीचं करू, सगळं करतो आमच्या पोरीचं. आ तू टेन्शन नको घेऊ. भाऊ आहे म्हणून त्याला काही कर्तव्य नाही, तिचंही काही कर्तव्य नाही वहिनी म्हणून. राहू दे, राहू दे, तुला जायचं आहे तर जा.
थांब ना आता, तू तू काय बोलून राहिली म्हणतात? आमच्या दोघा बापलेकाचं बोलणं चालू आहे ना, तू काय बोलून राहिली म्हणतात? हा तुला कोणी म्हणलं काही बा म्हणून इकडे बोलायले? हा बोलून राहिलो ना आम्ही, शांततेने निपटून राहिलो सर्व. ऐकायचं नाही ना आता, माई बहीण होय ना ते. तसं तसं काही म्हणलं का मी? मी म्हणलं अंधा म्हणलं बिमार नाही पडली पाहिजे बा, म्हणून तिने नाही बा म्हणलं थोडंसं 2-3 दिवस. हे म्हणे राहतो म्हणे, मी म्हणे, मीच म्हटलं जाऊ दे म्हटलं, मग आता घेऊन येईन म्हटलं, असं आहे.
बाबू तुझी बायकोच बिमार पडते मा, 3 दिवस झाले बाबू. आ मा अंग गरम आहे. मी कोणाला सांगू रे बाबू? मी असं अंगावर घेऊन बसून मामाच्या घरी जाऊन बसू का? तुमचं कोण करणार मग सांग? मी असंच करणार का आता? मी असंच करू का आता? आ ताप आहे, जर आहे, लागलंच आहे सर्व याले. आ त्याच्यासाठी इलाज आहे. माझ्या घरी जाऊन बसणं म्हणजे काही ह्यो काही इलाज आहे का एवढाले दिवस? मी अशी झोपून राहू का मग? आ अशी झोपून राहू? आणि स्वयंपाक पाणी कोणी केलं असतं? आ स्वयंपाक कोणी केला असतं? काम कोणी केले असते? त्या बापानं.
स्वयंपाक तू केला असता. आ आता ती पोट्टी एकटी, ती संध्या बी काही एवढा आग उठू शकत नाही काय, तिथलाही काही एवढा जोर नाही आहे. आ ते पोट्टी मागं पुढे पाहते काम करायला, मोठीले काय सांगायचं बिचारीले? आ या मी एकटी एकटी किती करणार आहे, किती करू मी, तू सांग. आ आता मी बी असं माया अंग 3 दिवस झाले गरम आहे. आ गोळी घेत जातो, रात जातो, गोळी घेत जातो, सकाळी उठल्यावर कामं करत जातो, गोळी घेत जातो. आ मी माझ्याच घरी उठून पळू का आता, तू सांग. आ तू सांग मग आता, मी जशी तुझी बायको उठून पळाली तशी मी उठून पळू, बरं आहे. आ तुमचं वाला आ ताप जर आला का लगेच उठून पळता.
नाही, तूनच ना म्हटलं होतं नेऊन दे म्हणून तिच्या मायच्या घरी, तूनच म्हणलं का नाही? मी तर नाही म्हणलं होतं. हा, तूनच म्हणलं म्हणून मी म्हटलं जाय बा म्हणून तिकडं.
तर बाबू, मी तिले तब्येत बरोबर नव्हती, जास्तच वाटू राहिली होती म्हणून घेऊन जाय म्हटलं. आ राहीन बा 2-3 दिवस. आ आणि यान म्हटलं, काय ले गाव बिन फालतूचं. आता मायच्या घरी 2-3 दिवस आराम करन तिकडं, मायच्या घरचं वातावरण वेगळंच राहते. आ आणि यान बा म्हटलं, मग म्हटलं तुले तिकडेच नेऊन ठेव म्हणलं का तिले, असं म्हटलं मी, असं सांगितलं का तुले?
जाऊ दे, मी आज संध्याकाळी घेऊन येतो म्हटलं ना तिले. आज संध्याकाळी घेऊन येतो. जातो मी आता कॉलेजमधून येता येता तिच्या इकडून येतो आणि घेऊन येतो तिले. आज नको जाऊ रातच्या रातून, राहू दे तिले रातच्या रात तिकडं. फोन कर आणि उद्या सकाळी घेऊन जाय. तिला सांग येतो म्हणून मी, आणि फोन कर आणि घेऊन ये तिले घरी. बरं बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे ना बाबा, या आणतो आणतो. मी आणणारच होतो 2-3 दिवसानं. आणतो आणतो, उद्या उद्या सकाळीच आणतो. चाल बा, चल चल, आता अजून काय घुराव घुराव त्याच्याकडे पाहून राहिली? झालं बोलणं, चालला चल.
नाही बाप्पा, मी कायले घुर्रावून पाहू बाप्पा कोणाले? काय मायवाली एवढी हिम्मत? हा, मोठे झाले आता आणि आपल्या आपल्या मतानं करते. काय मायवाली हिम्मत राहणार आहे त्याले काही मनाचं? पाय ना तर दूर, माय एक शब्द बोलायची हे नाही आहे तर. आ ते तुम्ही बोलले म्हणून, नाही तर मी काही म्हणतही नव्हती.
रोशनी, पाणी दे हो एक गिलास, पाणी दे बरं तिथून.
झालं का तुमचं? रात गई बात गई, झालं? आ? रात्री मस्त बोलले ना, आता आता रोशनी पाणी द्यावा. प्रेमानं बोलताच येत नाही का जी तुम्हाला? तोंड नाही दिलं देवानं प्रेमानं बोलाले? आ? कधी शब्द काढन तर ह्याकडनं वाकड. बायको आहे ना मी तुमची. आ? चांगलं तर बोला थोडस. पाणी देव बा रोशनी, का काही का काही. आ?
मी चांगलंच बोलतो हो रोशनी त्यासोबत. चांगलं नाही बोलत तर काय बोलणार आहे त्यासोबत? पण तू मग मी चांगलं बोललो त्याचा फायदा उचलता ना, मग तुला जास्तच भाव चढते मग. म्हणून मग त्यासोबत प्रेमानं बोललो ना तर ते तुला काही नाही पचत नाही. प्रेम पचतच नाही तुला, बिलकुल प्रेम पचतच नाही.
हो का? प्रेम नाही पचत मले, हाय ना? लग्नाच्या पहिले बरोबर पचलं सारंच्या सारं, आता काहीच नाही पचत. काय तुम्ही बी सूरजजी, आधी चांगले तर बोलत जा न चांगले तर राहत जा. नवरा बायको आहे ना आपण. आ? एकदम काही पण. आ? अरे सुखाचे दोन दिवसही चांगले राहिले पाहिजे.
अरे एकदा जन्म येते, एकदा जन्म आले आ ते जगूस किती 50-60 वर्ष जगणं मुश्किल आहे आता ह्या जमान्यात. आणि त्याच्यातही फुक फाक फुक फाक फुक फाक निसतं. आ प्रेमाचे बोल नाही, काही नाही. पाणी मागून राहिले तर असे याच्यात मागून राहिले, बापा बापा, अरे बापरे.
अरे छा बाई, तर आज दिवस कुठून निघाला गड्या? आ इथे एवढ्या चांगल्या चांगल्या गोष्टी कुठून सुचले? आ एवढे दिवस जगून तेवढे दिवस जगू, आ आज कशी काय अशी बोलून राहिली माझ्यासोबत? <laughs> तिच्या डोक्यात प्रकाश कुठून पडला? हा प्रकाशपूर गावामध्ये या रश्मीच्या डोक्यात प्रकाश कुठून पडला? हा आज कशी काय अशा गोष्टी करून राहिली एकदम ही सुधारल्यावानी? सुधारली वाटते, सुधारली का वा रोशनी?
अहो असं काही मी ना का नाही मोबाईलवर व्हिडिओ पाहिला, त्याच्यात सांगितलं आ म्हणे भांडण झगडण करायचं नाही आणि प्रेमानं राहायचं आणि जास्त दिवस आपण जगत नाही आणि शांत राहायचं आणि सुखी राहायचं, चेहऱ्यावर मग चांगला तेज येते, असं येते तसं येते. म्हणून मग मी विचार केला आजपासून तुमच्यासोबत झगडा करणार नाही, मी कोणासोबत झगडा करणार नाही, आनंदी राहीन आणि शांत राहीन मस्त.
असं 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 <laughs> हो का? आणि किती दिवस राहशील अशी? एक दोन दिवस का एखादी महिना?
हाय आता. आता मी चांगली बोलून राहिली तर तुम्ही माय मजाक उडून राहिले. हाय आता किती दिवस पर्यंत म्हणते मी काय आता 24 घंटे झगडेच करत राहतो का जी? आ हो जी, काय तुम्ही पण सूरजजी, आता चांगली आहो ना मी, प्रेमानं राहतो ना, तर मग आता तुम्ही माझ्यासोबत चांगले राहा.
बरं बरं ठीक आहे. <laughs> आण मग माझ्यासाठी जेवण, मी हॉलमध्ये बसतो, आण माझ्यासाठी जेवण आण मग आण.
हो आणतो आणतो आणतो, जा बसा तुम्ही हॉलमध्ये, आणतो मी जेवण घेऊन तुमच्यासाठी. चाललाय का रे कामाले सूरज? आ जेवण घेऊन नाही करत, तसंच चालला, जेवण घेऊन कर ना.
नाही बाई, आज कामाला नाही चाललो. अहो मटेरियल आले, मटेरियल नाही आणलं, मटेरियल नाही भेटलं आज, तर आजच्या दिवस सुट्टी दिली सगळ्यांनी, मग आज घरीच आहो. तू जेवली नाही? ये ना आपण जेवण करू ना.
जेवली थोडीशी.
काहून अशी तोंड करून राहिली आई, काय झालं?
काही नाही रे, चव नाही बनवलं आज जेवण, भाजीच नाही सोपी झाली बाप्पा. रोशनीनं आज काऊन अशी भाजी बनवली तर काय माहित. आ मी ना बनवली असती तर बरं झालं असतं बाई, मला आवडलीच नाही तिच्या हातची भाजी आज.
काहून चांगली नाही झाली का भाजी?
हो घाई घाईत बनवली असं, आज भंडारा आहे का नाही, तर तिले म्हणलं होतं बेसन पोळ्या बनव म्हटलं सकाळी सकाळी थोडंसं नाश्त्याले, तर बनवला तिनं. तर मग एवढं काही आवडलं नाही, म्हणजे आता बाया भंडाऱ्याला जाईल ना तर जायला लागन, मग तिले घेऊन जायला लागन. पहिले मी जाईन, मग पोरीले मी सांभाळीन ना, तिले जायला लावा लागन. रामनवमी आहे का नाही आज?
अरे हो गड्या, आज तर रामनवमी आहे, बरोबर आहे. अरे घनश्याम दादा, तू कधी आला माहित होती, लक्षच नाही.
घनश्याम आला का? थांब बोलतो बरं याच्यासोबत.
बरं झालं बाबू तू आला तर.
काहून काय झालं काकू, काय झालं? असं काहून म्हणून राहिले तुम्ही? मी सूरजकडे काम होतं थोडंसं म्हणून आलो होतो. काहून काय झालं?
नाही रे, काही नाही. ते आईले थोडं समजावून सांग बा म्हटलं, फालतू भांडण गिंडण नको करू म्हणा बायासोबत. अरे तू बायको त्या दिवशी छाया आमच्या जवळ बसली बिचारी, काहीच नाही सांगितलं रे तिनं आमच्या जवळ, आणि आम्हालाच बोलून राहिली माय शकुनी बाई, आ तुम्ही भडकवता, तुम्ही असं करता, तुम्ही तसं करता, आणि तुमच्या जवळ बसली म्हणजेच ते घरात आल्यावर एकदम याच्यासारखी करते म्हणते. आ अशी तशी लय बोलून राहिली होती बापा काल माईनीच्या घराजवळ, कौसुबाईच्या घराजवळ. थोडंसं सांगत जा ना त्या मायले थोडंसं समजावून.
काकू, आता माझ्या घरी तीन तिगाडे काम बिगाडे आहे. माय भाऊ वेगळा, माई बायको वेगळी आणि माई आई वेगळी. जाऊ दे ना काकू, द्या ना सोडून गोष्ट. मी तुम्हाला काही म्हणत नाही ना, आणि छाया बी काही म्हणत नाही. आईचा स्वभाव थोडासा वेगळा आहे, जाऊ दे का तुम्ही बी. मी बोलीन तिच्यासोबत म्हणा.
तसं नाही रे, तरी मी काल का नाही त्याले जास्त बोलली नाही बरं. जाऊ दे बा, आपल्यापेक्षा मोठे आहे हा, म्हणून मी का नाही बोलली नाही त्याले काल. पण मग असं बरोबर नाही ना, माझ्यापेक्षा मोठे आहे ना तू आई, समजायला पाहिजे त्याले. आता मी खरंच काय आता अंता मी झालं कोणत्याही सुनेले चांगलंच सांगणार ना बाई. तिची सून काय ना आमची सून काय, आ असं बेकार कसं शिकवणार आहे रे बाबू, तू सांग बरं.
बरं बरं, मी सांगीन, मी सांगीन. इकडल्या कानानं ऐकायचं काकू, इकडल्या कानानं सोडून द्यायचं. आईचा दिमाग कधी कधी फिरते, हा आणि फिरते मग ते कधी काही बोलते. ही छाया तशीच आहे ना ती. हा छाया बी तुमच्या जवळ बसली ना तर ते जाणून मग कानी अशी चिडवल्यावानी करते आईले. मग आईले येते शाक आणि मग आई मग कानी बाय असं वाटते तिला आईले का बायामध्ये बसली तर इले बायानंच काहीतरी चढवलं का काय का असं वाटते तिले. छाईले समजायला पाहिजे का नाही? आता छाईले बोलतो आणि आईले बोलतो.
हो ना बापा, आता असं वाटते जाऊ द्या बा, आता तुम्ही दोघं भाऊ माझ्या पोरासोबत राहता बोलता म्हणून तुमच्याकडे पाहून मी काही बोलत नाही रे. पण नाही का शकुनी बाईले का नाही लय सवय आहे बा, टाकूनच बोलते कधी पण, आ हरुषानच बोलते आणि टाकूनच बोलते. आ आता तुमच्याही घरी तसंच आहे, आमच्याही घरी तसंच आहे, प्रत्येका घरी अंधार राहते. आ असं नाही ना तुमच्याच घरी भांडण झगडे होते बा म्हणून. आता आमच्या घरचं पाहिलं नाही का सुनाचं आणि पोराचं, आ मग साऱ्या गावालेच तर जग जाहीर आहे आमचं वाला. आ पण आम्ही मग असं लोकायले बोलत नाही ना, आ असं थोडी म्हणतो आम्ही. पण तू आईले समजायला पाहिजे आणि थोडंसं समजून सांग बा, असं बोलू नको म्हणा याले त्याले याच्या त्याच्यावरून टवके टोके मारू नको म्हणा तुझ्या आईले, बरं नाही वाटत बा मले. आणि मग मी बोलून देईन तर मग तूच म्हणशील बा.
बरं बरं, सांगतो मी, सांगतो काकू, सांगतो. आईचं टेन्शन नका घेऊ तुम्ही एवढं. माई आई अलग आहे ते, जाऊ द्या. आईचं टेन्शन नको घेऊ तुम्ही. चल बा सूरज, ये बरं, मला थोडंसं काम आहे त्याकडून, ये. बरं बरं दादा, आलो आलो. जेवही नाही का थोडंसं? मग जेवतो ना, मग जेवतो ना, जेवतो ना मग.
कोण म्हणे असं? बाबा म्हणे?
हो, बाबा म्हणे असे मला किती बोलले, मग किती बोलले. मी म्हटलं आत्ताच्या आता घेऊन येतो म्हटलं तिले रात्रीच. तर मग आई म्हणे हो घेऊन ये म्हणे. मग बाबाच काय म्हणे, राहू दे रात्रभर आणि मग आण म्हणे उद्या सकाळी, उद्या सकाळी ये तुम्ही तुला घ्यायले.
लय बोलले का जी बाबा? लयच बोलले तुम्हाला सागरजी?
काही विचार नको राणे, काही विचार नको. एवढं रागात मी बाबाला कधी पाहिलं नाही. बाबा घरातल्या याच्यात लक्षच देत नाही, पण आज ना मला जास्तच बोलले.
बरं बरं, ठीक आहे ना, ठीक आहे ना. येतो येतो, मला बरंही लागत आहे आता, असं काही नाही. येतो येतो, पण नाही का थोडंसं तुम्ही नाही का, बरं जाऊ दे, मी तिकडं आल्यावरच सांगेन तुम्हाला. येतो येतो येतो. आणि तुम्ही या मग. किती वाजता या ना उद्या सकाळी?
सुट्टी घे म्हणते बाबा उद्या, पण मी काही सुट्टी घेत नाही. हा, मी का नाही सकाळी लवकर येईन 10 वाजता आणि तुले घेईन, घरी सोडून देईन, मी तिकडल्या तिकडून चाललो जाईन मग.
जी पण मग डबल फेरा होईन ना जी तुम्हाला, डबल फेरा होईन ना. मला इथून घ्या तिथं नेऊन द्या. राहणार नाही का? आई तर म्हणे मागं याच्या वेळेस राहायचो म्हणे.
एवढं रामायण सांगितलं मी तुले राणे, आणि अजून म्हणून राहिली का रामाची बायको कोण? हा, वा रे वा. अहो आता जर मी राहिलो गेलो उद्या तर बाबा अजून नाही चिरडन का? हा, राय म्हणून राहिली मले. उद्या सकाळी तयारी करून राहतो, 9-10 वाजता मी येतो, तुला सोडून देतो घरी सिटीत आणि पुन्हा मी का नाही कॉलेजमध्ये जातो. उद्या सकाळी तयारी राह आणि तू आईले सांगून दे पहिलेच का मला फोर्स नको करू म्हणा काही, राहायचा आणि ह्याचा आणि खायचा आणि प्यायचा, तयारी कर. आणि उद्या सकाळी तू तयारी करून राह, मी पटकन येतो, घेऊन तुला चालला जातो.
ठीक आहे, ठेवा मग फोन, सकाळी ये जा मग तुम्ही. ठीक आहे. का ना बाई राणी, कोणाचा फोन आहे बाई? जवळचा फोन आहे का हो? हो ना आई, सागरजीचाच फोन आहे. सांगत होते बाबा खूप बोलले म्हणते सागरजीले. हां बरोबर आहे म्हणा बाबाचा. आता लय दिवस झाले ना मी इकडं आहो तर मला ना उद्या जावं लागन. सागरजी येतो म्हणे घ्यायले, तर आता उद्या सकाळी चालली जातो मग मी, आहे का नाही? आणि तू त्याला फोर्स मोर्स नको मग करजो राहायचा की. हां, अजून मग ते म्हणे लगेच सोडून देईन म्हणे तुले घरी नेऊन आणि मी म्हणे चाललं जाईन म्हणे कॉलेजमध्ये. बाबा खूप बोलले म्हणते का सागरजीले. अमाय बाई, हो का हो? बरोबर आहे हो बाई. जाय मा जाय, त्या नंदेचं लग्न आहे हो, जाय हो. तुझी सासू एकटीच करत असन. हा, त्या लहान नंदीले करायला पाहिजे ना हो. आता ह्या वेळेस ना तिले का नाही तू काय कर, तिची तू थोडं ते त्या जवायले सांग थोडंसं म्हणा, इले दोन कामं करायला लावायचे म्हणून. हां, तिचं ते पेपर गिपर आता सध्या तर आहेच नाही ना. हां, ते कधी शिकन? हां, तर तिले दोन कामं करायला लावाल बावरत जा म्हणा थोडीशी, जवायले सांग. हां, थोडंसं समजावून म्हणजे कसं तिघी जणीनं मिळून थोडंसं केलं ना तर हलकं होते व आणि काम केल्यावानी वाटतच नाही. त्या सासूही आता करन म्हणा, ती सासू गिसू करते ना थोडंफार करते माई सासू. माई ननद नाही का निव्वळ नाही करत हो आई लहानवाली. मग माई सासू थोडंफार करते तरी पूर्ण कामाचा आवा माया अंगावर येऊन पडते बिचारे, म्हणून तर मी बिमार पडली हो. हा, पण आता बाई जाच लागन, काहून का माया सासराई बोलला म्हणते ना सागरजीले, ते बाबा बोलले ना.
बाबाचा राग लय भारी आहे. अन बोलत नाही, बोलत नाही, बोलले का ऐकत नाही कोणाले. सागरजी लय बोलले म्हणते सांगे मला आताशी. तू कुठं गेलती हो? काही नाही, त्या चंदीची निशाणी होती ना आपल्या घरी, तर ते नेऊन द्यायला गेली होती तिच्या घरी. राहिली होती, तिले काम असन कोणतं, तर नेऊन दिली. मग आपल्या घरचं झालं ना, वजे वरतं खाली टाकले जुनेवाले आणि वरतं तुराट्याचे वरतं टाकले, झालं ना आपलं काम. देऊन दिली तिची निशाणी. काय करू मग ठेवून आई? मग आता तुझ्यासाठी, आता उद्या चालली तू तर काही नाही काही बनवा लागन हो बाई तुझ्यासाठी. काही नको बनवू आई एवढं, काही नको बनवू, जाऊ दे, नको बनवू काही. उद्या सकाळीच फक्त लवकर नाश्ता बनवजो.